सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महात्मा ज्योतिबा फुलेंचा. माता सावित्रीबाई फुलेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज के. छत्रपती शाहू महाराजांचा.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आपण आता कर्जत शहरामध्ये दहिवली येथे आहोत आणि दहिवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज आपल्या बुद्धविहार दहिवली येथे साजरी केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत काही दिग्गज नेते आहेत, काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं संवाद साधून घेणार आहोत आणि कशा पद्धतीत ते जयंती साजरी करतात. आपल्यासोबत सुनील भाऊ सोनावणे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगाल नेमकं आपण हे कार्यक्रम किती वर्षापासून राबवता, कसे राबवता आणि नेमके कुठले कुठले उपक्रम असतात, काय सांगाल नेमकं?
खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आम्ही जास्तीत जास्त जास्ती प्रमाणामध्ये सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. समाजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि भगवान बुद्धांचे कसे विचार प्रेरित होतील अशा पद्धतीच्या आम्ही आमच्या बौद्ध बांधवांवर अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही राबवले जातो खऱ्या अर्थाने.
आत्ता हा कार्यक्रम आज कसा झाला आणि कशा पद्धतीत किती बहुसंख्येने लोक उपस्थित होती, कसा झाला, काय सांगाल?
आजचा कार्यक्रम मला असं वाटते या वस्तीमध्ये भूतो न भविष्यते झाला. खरं म्हणजे या गावामध्ये एक सलोखा असा चांगल्या पद्धतीने निर्माण झालेला आहे. आम्ही काही गोष्टी राजकीय गोष्टी बाजूला ठेवून आम्ही सामाजिक कामामध्ये सर्व एकत्र, आम्ही आमचं सगळं गाव एकत्र येत आलेलं असतं आणि संपूर्ण गाव मिळून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चांगल्या थाटामाटात या ठिकाणी साजरी करतो.
तर हे होते सुनील सोनावणे, त्यांनी सांगितलेले कशा पद्धतीत कार्यक्रम आयोजित करतात. त्याचप्रमाणे आपल्यासोबत रवी भाऊ आहेत, अध्यक्ष आहेत काहीतरी कमिटीचे, ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल नेमकं कार्यक्रम आज आपण भव्य दिव्य साजरा करण्यात आला, कशा पद्धतीत करण्यात आला आणि आपण एक कार्यकर्ते आहात, काय सांगाल नेमकं?
कार्यक्रम आम्ही मार्च महिन्यापासूनच ह्याची आम्ही तयारी केलेली आहे. तर आमची मिटिंग असते, मिटिंग असल्यानंतर आमची तरुण मुलं असतात, त्यांची एक मिटिंग असते आणि त्याच्यातून आम्ही एक गावकी म्हणून एक मिटिंग ठेवून आणि त्याच्यातून आम्ही एक वर्गणीचा एक मुद्दा ठेवलेला असतो आणि त्याच्यातून ती वर्गणी आम्ही गोळा करून स्वतंत्र गोळा करतो. आम्ही कुठून न मागता आम्ही आमच्या स्वतःच्या ह्याच्यावरती जयंतीचा आम्ही कार्यक्रम हा नेहमी करत असतो आणि ह्याच्यामध्ये भरपूर आमच्या इथल्या मुलांचा साथ असतो, महिलांचा असतो, पुरुषांचा असतो व लहान मुलांचासुद्धा असतो. आणि अशा पद्धतीने आमची संध्याकाळ सकाळपासून जे कार्यक्रम चालू ते संध्याकाळपर्यंत आमचे 10 वाजेपर्यंत आमचे कार्यक्रम चालू असतात. आणि दैवलीतून जे आमच्या बुद्धविहारातून जी मिरवणूक संध्याकाळी 6 वाजता निघते ती रात्री 10 वाजता आपण शासनाच्या नियमाप्रमाणे आपण ती 10 वाजता बरोबर आपल्या इथेशी नेहमीप्रमाणे आपण वर्षानुवर्ष आणतो. त्याच्यामध्ये आपण आजपर्यंत कधी उल्लंघन आमच्या इथल्या दहिवली बांधवांचा कधी आजपर्यंत झालेला नाही आणि याच्यापुढं कधी होणार नाही.
तर हे होते रवी दादा आणि त्यांनी सांगितलं कशा पद्धतीत कार्यक्रम आयोजित करणार. त्याचप्रमाणे आपल्यासोबत रामदास दादा आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, तुमचे मिसेस इथे नगराध्यक्षसुद्धा होता आणि तेव्हापासून आपण कार्यक्रमही राबवतात, चांगल्या पद्धतीत राबवतात, भव्य दिव्य असे बाबासाहेबांच्या जयंत्या बोला किंवा अनेक जयंत्या म्हणा, कशा पद्धतीत आपण साजरे करतात आणि आता यंदाही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली, काय सांगाल नेमकं?
आजच्या या दिवसाचं निमित्त साधून सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नगरामध्ये आम्ही संपन्न करत आहे. माझ्या वयाच्या मी जवळजवळ 10व्या वर्षापासून ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आमचे जे मार्गदर्शक होते जुने बळीरामदादा गायकवाड, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही तयार झालेलो आहेत आणि गेले 40 ते 45 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आणि डॉक्टर महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांचे धार्मिक आणि तात्विक विचारांना आम्ही प्रेरित होऊन आणि आज आमच्या इथे ज्या वस्तीमध्ये जेवढी काही जी मुलं आहेत, तरुण मुलं आहेत, तरुण मुली आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, सर्व आहेत, ह्या डॉक्टर बाबाच्या विचारधारेमुळे चालल्यामुळे आज आम्हाला हे यश इथे संपन्न झालेलं आहे. आजच्या या जयंतीनिमित्त आमच्या या विहारामध्ये अनेक मुलांनी, अनेक स्त्रियांनी आणि आमच्या गावामध्ये प्रस्थापित असलेला दहिवली विचार मंचाच्या काही कार्यकर्त्यांनी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी आणि भारतीय राज्यघटनेच्या विषयी इथे विचार मांडलेले आहेत. अत्यंत मोलाचं मार्गदर्शन इथं प्रत्येकाने या नागरिकांना केलेलं आहे, एवढं सांगू इच्छितो.
तर हे होते रामदास दादा आणि त्यांनी कशा पद्धतीत आपल्या चॅनलच्या माध्यमातून संवाद साधून लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत राहुलजी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, काय सांगाल नेमकं, दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी आपण कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारे आयोजित केला आणि तो आज सक्सेस झालेला दिसतोय, काय सांगाल नेमकं?
खरं तर मुळात आम्ही कार्यक्रम करत असताना जवळजवळ एक महिनाभर अगोदर बाबासाहेबांच्या जयंतीची तयारी करत असतो. सगळे आतुरलेले असतात की कधी 14 एप्रिल येतो. की आम्हीच नव्हे तर पूर्ण जगभरात लोक हे केले जातात, 14 एप्रिल कधी येते. आणि तो आज 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा दिवस एकदम आनंदाने आम्ही साजरा करीत असतो. आणि तो साजरा करीत असताना रात्री 13 एप्रिलला आम्ही रात्री 12 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर पुष्पहार अर्पण करायला जातो. तिथून आल्यानंतर परत पुन्हा सकाळचे आमचे बुद्धपूजा वगैरे, नंतर दुपारचे कार्यक्रम आणि संध्याकाळी पुन्हा भव्य दिव्य अशी आम्ही रॅली काढून तो कार्यक्रम करत असतो.
तर हे होते राहुल दादा, यांनी आपल्याला सांगितलं आणि सर्व कार्यकर्ते वगैरे आणि बाबासाहेबांचे अनुयायी यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत संवाद साधलेला आहे. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.